आईने मस्त पापड तळलेले आहेत, गरम गरमच आहेत. तळाई
हा काय थोडेसेच केले नवीन पापड.
ओके. अरे वा, पावसाची तयारी झालेली आहे.
हम्म. पावसाळ्याची तयारी.
मस्त मस्त उमलला.
हम्म.
असे तांदळाचे पापड आम्हाला खायला खूप जास्त आवडतात. उडदाच्या पेक्षा तांदळाचे आम्ही जास्त खातो आणि बनवतो सुद्धा जास्त, है नाही?
हम्म. आपल्याला तांदळाचीच आवडतात जास्त ना, उडदाचे कमी खातो.
हम्म, मस्त कलर कलर छान आलाय.
लाल मिरचीचा कलर छान येतो.
नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. दुपारची वेळ झालेली आहे, जेवण चालू आहे आमचं. जेवलो नाहीत आम्ही अजून. प्रीतची वाट बघतोय. प्रीतची झोप झाली तर तो उठलाय, फ्रेश होतोय की मग आम्ही सोबतच एकत्र जेवायला बसू. आणि आज येणार आहे ओवी आणि दीदी, कारण की तिचे प्रोजेक्ट बनवायचे आहेत. सायन्स एक्झिबिशन आहे, त्यासाठी तिला प्रोजेक्ट बनवायचे. जसं की तुम्हाला आम्ही कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की आम्ही दोघांनी थोडीफार तयारी केलेली आहे, कारण का पटकन दोन तीन तासामध्ये प्रोजेक्ट काय होणार नाही, म्हणून आम्ही कालपासूनच तयारी केली. थोडं थोडं जेवढं आम्हाला जमलं तेवढं केलं. तर आज तिचं स्कूल झाल्यानंतर, ट्युशन झाल्यानंतर ती येणार आहे प्रोजेक्ट बनवण्यासाठी. तर त्याचीच तयारी करायची आहे आम्हाला. काय बनवणार आहोत तुम्हाला या ब्लॉगमध्ये समजणार आहेच. पण मुलांचे प्रोजेक्टचं असतं की मुलांना अजिबात टेन्शन नसतं, त्यांच्या पालकांनाच जास्त टेन्शन असतं. का तिचे प्रोजेक्ट आहे दीदी मला, दीदीचं पण चालू आहे, हे बनवायचे ते बनवायचे, माझं पण सर्चिंग काय ना काय चालू आहे. कारण आजकालच्या मुलांचे प्रोजेक्ट पण आपल्यापेक्षा जरा उच्च लेवलचेच असतात, म्हणजे आपण असे कधी प्रोजेक्ट बनवलेच नव्हते. पण आता कसं ॲडव्हान्स सगळं झालेलं आहे, त्यामुळं वेगवेगळे प्रोजेक्ट बनवावे लागतात आपल्याला. पहिले आपल्याला समजावं लागतं की ॲक्च्युली काय बनवायचं आहे, कसं काय बनवणार ते. तर तिचे पहिले प्रोजेक्ट जे आहे त्याचा अभ्यास पहिले आम्हा दोघांना म्हणजे सगळ्यांना करावा लागतो, त्याच्यानंतर मग आम्ही बनवतो. तर असो, चला आजच्या ब्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते. आता जेवतोय, मग थोड्या वेळामध्ये ओवी येईलच. हॅलो दीदी, दीदी आलेली आहे.
हाय,
ओवी मात्र क्लासला आणि तिचे आम्ही प्रोजेक्ट बनवतोय.
आमचं हे
माझा मामा तयारी करतोय करायची. सगळं सामान घेऊन आलात ना तुम्ही?
सगळं आणलं आम्ही,
आमच्याकडे फक्त पेन्सिल मिळतात, बाकी काही नाही मिळत, कलरचे सामान वगैरे.
सगळं आम्ही आणलंय, काय टेन्शन घेऊ नको.
पंखा लावा.
लावतो. चला मी चहा बनवते, तिथपर्यंत अर्ध कापून घेऊया. काय बनवणार आहे हे तुम्हाला थोड्या वेळात समजेलच, म्हणजे ऑलरेडी थंबनेल वरून समजलं असेलच.
तशी काल आपली तयारी चाललेली, पण काल काही जमलं नाही.
काल आम्ही बघत होतो प्रयत्न, तिला दाखवलं नाही पण काय बनवलं ते दीदीला.
जरा गेली झालेली काल.
हम्म, Welcome welcome. Main माणूस आलेला आहे आमचा. सावकाश सावकाश. हॅलो, झालं काय?
झालं काय?
झालं, इकडे बघू. झालं काय? लगेच झालं. प्रोजेक्ट कोणाचे आहेत?
माझे नाही.
माझे नाही आहेत. आता मी जाते आता शाळेमध्ये बसायला. झालं ट्युशन?
झाला.
झाला कार्टून. मामा इकडे बघ,
हॅलो.
हे काय
इकडे बघ, पसारा बघ किती आहे.
काय आहे?
वो ॲस्ट्रॉइड ॲस्ट्रॉइड
तो आम्ही तो आम्ही ट्राय केला होता पण आम्हाला नाही जमला.
ॲस्ट्रॉइड है वो ॲस्ट्रॉइड
इकडे बघ मामा काय बनवतोय. प्रोजेक्ट कोणाचा आहे आणि इकडे पसारा बघू शकताय केवढा आहे.
हे एस टू काय?
Astro astro cartoon.
asteroid Asteroid asteroid.
अरे कलरवर बघ. आता आम्ही चाललोय जरा बाहेर गार्डन मध्ये फिरतोय. थोडंसं प्रोजेक्ट झालं पण थोडा आम्ही ब्रेक घेतला का दमलोय. मांडी घालूनच होतो. अर्धच झालं, अजून आम्हाला अर्ध बनवायचं आहे प्रोजेक्ट. इकडे भूक लागले तर त्यामुळे ती खाते. आणि आता आमच्या झाडावर झालेले आहेत पेरू, दोन झालेले आहेत.
दोन दोन आणि तिसरा एक छोटा आहे.
तर तो ओवी आहे. ओके, तर ओवी आलेली आहे, तर मग विचार केला तिच्याच हातातून काढूया. नेहमी तीच करते फळ. आणि छोटंसंच रोप आहे पण त्याला खूप जास्त लागलेले आहे, तुम्हाला दाखवते. आणि हे आहेत पेरू झाडावरचे. किती असेल ग दीदी? मोठे आहेत ना, अर्धा किलो असेल. झालंय बऱ्यापैकी, तर काढतोय तरी पण त्याला लागलेत पेरू. हे बघा फुल, आणि फुलाला मग त्याला हे येणार, फळ येणार.
हा फुल पण आला.
नवीन आता ते.
खूप सारे लागलेले आहे.
हे बघ इथे, हे बघ इथे वरती.
इकडे पण आहेत, हे पण आहेत, एवढे वरती सुद्धा आहेत. म्हणजे छोटंसंच झाड आहे ते. तर हे आम्ही काढतोय आता. दोन मोठेच्या मोठे झालेत. झाड बघू शकताय केवढूस आहे. हा बघा, हेच झाड आहे फक्त. प्रीत, तू काय खातोयस?
ते टोमॅटो.
हम्म, मामाला पण केलीस तुम्ही. बारक्या पोरांचा खाऊ सुरू झाला तुमचा.
हम्म.
गेवी काढतेस?
ते दे माझ्याकडे पॉकेट.
कसं काढायचं फळ? कसं काढायचं? त्याला फिरवायचं गोल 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 गोल.
इकडे.
हा प्रेमाने. दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. एकाला पकड पहिले घट्ट. अरे देवा, दोघं ना.
तसा ना तसा ना एकालाच फिरवायचा आहे पोरी. अरे देवा माझा.
आता मी फिरवला.
आता ते काही चक्र आहे ते फिरवायला.
हा, फिरव तू, फिरव फिरव. ती पाली दोन, तिला दोन्ही एकदम काढायचे आहे.
सावकाश, झाडाला इजा नाही झाली पाहिजे. तिला दोन्ही एकदम काढायचे, समजलं मला. पण त्याचं ते हे मजबूत आहे ना.
फिरव.
किती तो आनंद फळ काढण्याचा.
हा, गगनात मावेना.
<laughs> पण तो तुटणार नाही पेरू, सुरीच लागेल का ते मजबूत आहे रे प्री.
हम्म, फिरव फिरव.
काढला काढला पकडला.
लास्ट लास्ट फिरव.
काढला का? ओ My
येस.
ये
गॉड, खुश. मोठेच्या मोठे मस्त. अरे वा, झालेत ना मस्त.
छान झाले, बघू दे.
पण ते ना लाल आहेत, म्हणजे अजून गोड वाटतात. हे घे खाऊ तुमचं, लाल आहे ते.
हिरवा आहे.
भावना पण ते आल्यावर खायला पण नंतर मग मोठे झाले की मग टोकं वगैरे मारतील म्हणून लवकरच काढल्या. खूप आहे, दाखवले मी.
हम्म, थोडेसे खराब पण होतात उन्हामुळे.
हम्म, ए आणि आमचा आंबा दाखवतो तुम्हाला, या. एकच आंबा आहे, आंबा पण लागलाय आमच्याकडे.
एवढी झाडावर
एवढंच झाड आहे बघ, हे बघ, त्याला मी इकडे ठेवलंय खाली.
कुठे आहे?
हा बघा, हा आहे आमचा आंबा, दिसतोय? अरे हा बघ समोर आहे खाली,
हा किती मोठा आहे,
एकच लागलाय.
किती मोठा आहे मम्मा तो. आता गुड्डी मावशी ते ड्रॉ करतीये. हे बघा, इथे हे असं ड्रॉ करतीये आणि इथे मामा मोबाईल वर आहे. ते डिस्कशन चालू आहे.
आता इथे एक पॅच काढतोय, काढलाय. अजून काय करू, अशा नद्या बिद्या दाखवायचं झालं तर मला ते नाही समजत आहे.
हे बघा, इथे सगळं हे करत आहे.
इकडे हे सगळं हेच करत आहे.
<laughs> किती सारे ऑप्शन्स. आणि इथे मामा मोबाईल वाला आहे.
मग मला सांगशील का काय करू, मला समजत आहे.
आणि इथे आपली अर्थ रेडी झाली आहे, बस तिला कलर करायचं बाकी आहे. सगळा पसारा बघू शकताय, किती सारा पसारा झालाय. तर जेव्हा आमची अर्थ रेडी होईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू. तर चला रेडी करायला घेऊया.
पुन्हा एकदा प्रोजेक्ट करायला बसलेला आहोत. पण इकडे मॅडमचा चेहरा बघू शकताय, किती प्रोजेक्ट करून दमले ना. काय बनवतोय काय आपण,
अर्थ
काय अर्थचं काय बनवतोय आपण?
त्याचे लेअर असतात ना कोर, ते
हा कोर सिस्टम आम्ही बनवतो, कारण की उद्या आहे तिच्या स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशन, त्यासाठी प्रोजेक्ट बन आणि अर्थ डे सुद्धा आहे, त्याच्यासाठी आम्हाला प्रोजेक्ट बनवायचा आहे.
ना अर्थ डे
त्यामुळे आम्ही पृथ्वी बनवलेली आहे पुठ्ठ्यापासून. तर आता झाली ऑलमोस्ट रेडी, कलरिंग करतोय आणि तिला स्टँड लावायचा आहे. अजून अजून बरेचशी छोटी मोठी कामं आहेत. अवी, तुम्ही किती मदत केली?
केली ना साफसफाई केली
काय काय मदत? <laughs> आमची पोरगी दमले आहे, फक्त आम्हाला गम लावून दिला, ही ओवीची आमची मदत आहे की नाही ओवी?
नाही, जेवढी केली तेवढी केली.
पण ती दमले तशी, पण स्कूलमध्ये दिवसभर होती, स्कूलमधून आल्यानंतर ट्युशनला गेली आणि मग आता आली.
आणि कट पण.
मदत त्या मुलांना काय एवढं समजत नाही, थोडंफार ती मदत करते, नाही असं नाही, पण बाकी सगळं आम्हीच बनवतोय तिघं मिळून, दीदी, मी आणि प्रीत. प्रीत पटापट करतोय कारण की त्याला आता पुन्हा जायचं आहे कामाला, त्यामुळं बाकीचं काम जे राहिलेलं आहे ते मी करेन. तुम्हाला दाखवतो फायनल आमचं प्रोडक्ट कसं झालेलं आहे ते, मग तुम्ही सांगा, है ना अवी?
हा
हम्म आता थोडे दिवसच शाळा आहे ना, मग सुट्टी ना मे महिन्याची, एक मे पासून सुट्टी आहे.
एक मे पासून.
तर चला करतोय, दाखवतोय तुम्हाला काय काय बनवतोय ते आम्ही. ओवीची ड्रॉइंग बघू शकताय आम्ही. दाखव दाखव दाखव.
नाही नाही, ती गंदी आहे.
नाही गंदी.
नाही
आता आम्ही प्रोजेक्ट बनवतो आणि हिचं बघा काय चालू आहे, चालू आहे ड्रॉइंग चालू आहे तिची. म्हणजे अशी मुलं असतात, सगळं पालकांनाच करावं लागतं. आम्ही तिघं पण दमलोय अक्षरशः, म्हणजे बसूनच करतोय कलरिंग वगैरे करतोय, मांडी अक्षरशः दुखायला लागले आमचे. तर आहे एक जण
मुलांना अशा शाळेत टाकायचं की तिथं आपल्याला टेन्शन नाही पाहिजे.
<laughs>
पहिलीला टाकायचं शाळेत, डायरेक्ट ग्रॅज्युएशनला जायचं परत.
आपल्या वेळेला असे प्रोजेक्ट होते का? आपल्या वेळेला काय चिखलापासून अननस बनव असं होतं ना, म्हणजे त्या डाळींपासून फुल बनवा, हे बनवा असं असायचं. आता सगळं ऍडव्हान्स आहे, त्यामुळं आजकालची मुलं सुद्धा ऍडव्हान्स आहेत. तशी आमची ओवी म्हणजे ते तर चौ सॉरी चौथीला नाही, पाचवीला गेली तरी ती पूर्ण इंग्लिशमध्ये बोलतो. आम्ही पाचवीला गेलो तरी आमची एबीसीडीच नाही संपायची. <laughs> म्हणजे असं होतं. आम्ही मला चौथीपर्यंत आम्ही एबीसीडीच करायचो. आणि आताची आपण आत्ताची मुलं अशी आहेत की त्यांना पूर्ण आता पाचवीला गेलेली आहे तरी पण त्यांना पूर्ण इंग्लिश बोलता येतं, इंग्लिश वाचता येतं.
आम्हाला नर्सरीलाच एबीसीडी शिकवली.
तसं आमचं नव्हतं. असो, तर काय बदललं जग. चला करतो काम अजून. जे जेवण आई करते, मी नाही करत आहे.
रोज जग बना रहा है.
दीदी आणि मी प्रोजेक्टवर लागलोय.
आता आम्ही पपई खाल्ले, पेरू.
ओके, आम्ही फळं खातोय आता बसून बसून. काय नाही काय भूक लागलेली आहे. आई जेवण बनवते आहोत. ऑलमोस्ट झाले आमचे रेडी, दाखवतो आम्ही तुम्हाला. पृथ्वी सुकवण्याचं काम चालू आहे. <laughs> कलर मारलाय तिला, सुकवतोय जरा हेअर ड्रायर घेऊन. आणि इकडे बघू शकताय आम्ही सगळे कामामध्ये बिझी आहोत. झेंडा बनवायचा आहे. टॅग आता बनव दोन झाले. आणि हा असा हॉलमध्ये पसारा आहे पूर्ण, बघू शकताय. आणि ओवी मॅडम तिकडे बेडरूममध्ये आरामात मोबाईलमध्ये पिक्चर बघतात, म्हणजे जेवते आणि काहीतरी करते मोबाईलमध्ये.
जेवते पिक्चर. बरं, कलर कलर कलर
आणि आम्ही करतो, अजून झालं नाही पूर्ण आमचं.
कलर
दीदी हा एक घे, अजून एक त्याला कट मार. हा एक घे.
कलर दे.
कोणता कलर राहिले अजून?
ह्याच्यात कलर लावायचे ना समोर.
हा त्याच्यात कलर लावायचे देते थांब.
दे दे पहिले लावू.
मामाला thank you तरी बोल, प्रोजेक्ट झाला.
बघ बघा बघा नाही पहिले प्रोजेक्ट.
बघा बघा पहिले मा अरे दाखवते दाखवते मी. मामा thank you. हा असंच असंच.
नुसते नाक लावते.
हा मामा तू घे एक गोड पप्पी.
ती पप्पी घेऊन देत नाही, मुशी रुपते नुसते.
ओके, मामाची मुशी रुपते.
आणि हा आपला झालाय अर्थ
आणि इकडे आमचा फायनली प्रोजेक्ट is ready. सगळं का एक मिनिट थांब, बाकी सगळं काढूया.
सर्कल घम.
पसारा खूप आहे, झाडू वगैरे. थांब मी त्याला नीट जागी ठेवते. नाव टाकायचंय मला ओवीचं, मग दाखवते थांब.
हे अर्थ. तर इथे आमचं अर्थ रेडी झाला आहे.
आणि ही अर्थची काय आहे,
ए मी तुला स्पीड पण दाखवते.
हा स्पीच बोलून दाखव.
थोडा तुम्ही थोडा.
My mama made the earth core system.
अरे पण तुला बनवायला सांगितलंय ना, आम्ही मदत केली.
I made the earth core system. The earth have four core.
Four course.
First, inner core. Inner core is a solid, solid,
Hmm solid.
solid, and
It is the hottest
uh, it is a hottest part.
hottest core
Uh, hottest core, while outer core is content water, liquid, liquid.
contain liquid. Hmm
तर याचं नाही सांगितलं, म्हणजे याचं सांगितलं माझं लग्न झालं.
नाही.
मला सॉलिड आहे का?
हा, सॉलिड आहे.
याचं सांगू याचं सांगू याचं
हा, इनर वाला सॉलिड आहे, आउटर वाला हे आहे, लिक्विड आहे.
हे सांगू crust.
हा, crust.
Crust have a two parts. First,
पहिले क्रस्ट म्हणजे काय? Crust that is we are live, त्याच्यावर आपण राहतो.
हा तेच, हा हा crust that we uh, live
Okay,
live and and
it mostly contain two parts, first land and ocean.
हा
म्हणजे आपल्याकडे जमीन आहे आणि समुद्र आहे. ओके, आणि मेटलमध्ये की त्याच्यामध्ये मेटल आढळलेत.
हा
ओके, आणि मेटलमधल्या ज्या प्लेट हल्ल्या तर आपल्याकडे काय येतो?
भूकंप.
ओके, तर ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचंय तुला. ओके, तर आमचा असा प्रोजेक्ट रेडी आहे. आणि आपली पृथ्वी कशी मूव्ह होते दाखव. ओके, तर अशी आमची पृथ्वी गोल फिरते जशी आपण फिरतो. ओके, आता इथे आम्हाला नाव लिहायचं आहे ओवी भूषण पाटील आणि Ovi's project is done.
Done. आणि उद्या आता मामा, मावशी मावशी
Thanks to thanks to आणि मावशी नाय, अशा सगळं क्रेडिट मामाला, मावशीने नाही बनवलं काहीच, मामाची लाडकी आहे.
मामाने सगळं स्ट्रक्चर बनवलं.
ओके, हे सगळं अक्षर तर माझंच आहे सगळं कार्टून. चला, झाला आमचा प्रोजेक्ट रेडी. कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
आणि जर आवडला असेल ब्लॉग तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सगळं करू नका.
तर सगळं करून सावकाश आपली पृथ्वी पडेल. <laughs> Bye bye.
Bye bye.
येतो बघ मामा चालला.
चला,
काय ग, Bye bye.
bye bye.
Ring ring डिंग डिंग रिंग डिंग डिंग.
समोरची खिडकी खोलली ना.
खोलते. ओवी बाय बाय Bye bye.
इकडे लक्ष दे जरा.
तुम्ही एच एस आर पी लावलं तर लावलं.
पप्पांनी पप्पांनी प्रोजेक्ट पकडले. पप्पा बघू प्रोजेक्ट बघ कसं चालवलंय, नाहीतर हवेवर उडेल आमचा.
बाबा सरप्राईज.
सावकाश द्या. Bye bye,
bye.
सावकाश जा.